अर्थातच या नव्या धोरणावर आता चर्चा व्हायला लागली आहे, प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत आणि केंद्र सरकारच्या या नव्या शैक्षणिक धोरणाबद्दल Kolhapur मधल्या पालक, शिक्षक आणि त्यांच्या संघटनांची नेमकी काय भूमिका आहे याच संदर्भात त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे Kolhapur चे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
केंद्र सरकारनं जे शैक्षणिक धोरण जाहीर केलं आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत Kolhapur शहरासह जिल्ह्यातले काही पालक आहेत, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत, शिक्षक देखील आहेत. त्या सगळ्यांची काय मतं आहेत हे मी जाणून घेणार आहे. 10+2+3 हा पॅटर्न वर्षानुवर्ष सर चालत आला होता, पण आता हाच 5-3-3-4 झाला आहे. काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
मुळात पहिली प्रतिक्रिया अशी आहे की हे जे धोरण आज जाहीर केलेलं आहे ते चुकीच्या वेळेला जाहीर केलेलं आहे. आजच दहावीचा निकाल महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेला आहे आणि 5-3+3+4 हा जो नवीन पॅटर्न आहे त्याचं प्रबोधन समाजामध्ये व्हायला पाहिजे, कारण दहावीचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि नवीन ह्या धोरणानुसार पुढच्या वर्षी पुन्हा बोर्डाची परीक्षा घ्यावी लागणार आहे आणि त्याचं नियोजन महाराष्ट्र शासनाकडे किंवा केंद्र सरकारकडे काहीच नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे सगळे जुने बोर्ड रद्द केलेले आहेत. हे करत असताना नवीन कशाची तयारी न करता आपण हे चुकीच्या पद्धतीनं धोरण जाहीर केलेलं आहे, ते स्थगित ठेवलं पाहिजे. याचं प्रबोधन संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये व्हायला पाहिजे. त्यासाठी राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची एक समन्वय समिती गठीत केली पाहिजे आणि याचा मग अंमलबजावणी कशी करायची याबाबतला निर्णय घेतला पाहिजे.
बोल. अगदी
आणि त्यामुळे एक शिक्षक संघटना म्हणून आमचा या ठिकाणी आजच्या या धोरणाच्या जाहीर करण्याच्या विषयाला विरोध राहणार आहे.
तुम्ही काय सांगाल? शैक्षणिक व्यासपीठ संघटना आहे, सगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे शिक्षणाच्या बाबतीत Kolhapur मध्ये, तुमची काय नेमकी भूमिका आहे?
मी SD लाड, अध्यक्ष, Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, की जी संघटना बालवाडीपासून ते उच्च प्राथमिक आणि महाविद्यालयीन स्तरावरील शिक्षकांची संघटना आहे. प्रामुख्यानं हा जो आज मसुदा जाहीर केलेला आहे अतिशय घाईगडबडीत केलेला आहे. 5 3 2 3 असा जो जाहीर केला आहे ह्याच्यामध्ये पूर्वीपासून 6 ते 14 वयोगटाचा उल्लेख असायचा, आता 5 पासूनचा उल्लेख केलेला आहे, परंतु 3 ते 5च्या विद्यार्थ्यांचं काय, त्याचा याच्यामध्ये उल्लेख असणं गरजेचं आहे. संपूर्ण देश आज कोरोना 19ला सामोरं जातोय.
पण मंत्री तर जावडेकर तर म्हणतायत की स्किल डेव्हलपमेंट होईल मुलांचं यामुळं.
असं काय नाही, असं घाईगडबडीनं अभ्यासक्रम किंवा शैक्षणिक धोरण जाहीर करून कधीही स्किल डेव्हलप होणार नाही. यासाठी विविध पातळीवरती राज्यांच्यामध्ये जे शिक्षणतज्ञ असतात अशांना एकत्रित बोलवून त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्यासमोर हा अभ्यासक्रम ठेवायला पाहिजे आणि त्यामध्ये निर्णय घेऊन तो जाहीर केला तर तो सर्वसमावेशक होईल असं मला वाटतं.
पण मला सांगा, महाराष्ट्रात अनेक दुर्गम भाग आहे, नंदुरबारसारखा भाग आहे, आपल्याकडे पाहायला गेलं शाहूवाडी, गगनबावडा अजून खूप ग्रामीण भाग आहे जिथं मोबाईलची रेंज ही पोचत नाही, त्या भागातल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल असं वाटतो? मग
आताच महाराष्ट्र शासनानं ऑनलाईन शिक्षण सुरू केलेलं आहे, गेली 4-5 महिने शाळा बंद असल्यामुळं, परंतु या ऑनलाईन शिक्षणाचा फायदा केवळ 30 ते 35% लोकांना होतो. डोंगरदऱ्यातले जे आहे तिथं रेंज नसते, होत नाही.
बरोबर, बाकीच्यांना होत नाही फायदा. तुमची काय पालक म्हणून पहिली प्रतिक्रिया यावर?
मी पालक म्हणून आज सांगू शकतो की बाबा या ठिकाणी हे जे धोरण जाहीर जे केलेलं आहे त्याच्यामध्ये पालकांचं जे निश्चित भूमिका आहे, ही भूमिकासुद्धा जबाबदारी टाकली पाहिजे पालकांच्यावरती आणि जेणेकरून पालकांचा सहभाग, पालकांचं मत किंवा पालक यात कितपत ज्ञात आहे ह्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत.
शिक्षिका म्हणून पण आणि पालक म्हणून पण तुम्ही कसं या धोरणाकडे बघता? ही क्रांती वाटते तुम्हाला?
क्रांती म्हणता येणार नाही, कारण क्रांती म्हणायला गेलं तरी दोन्ही बाजू त्याच्यामध्ये आपण विचार करणार आहोत. त्याचबरोबर आज जो घाई गडबडीत जो मसुदा जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये मुलांची मानसिकतेचा विचार केला, मगाशी मी म्हटलं तसं खूप अत्यंत गरजेचं आहे.
धोरण तर जाहीर केलं आहे केंद्र सरकारनं, मात्र याची अंमलबजावणी करताना किंवा निर्णय घेताना पालक, विद्यार्थी, शिक्षक, त्यांच्या संघटना या सगळ्यांना विचारूनच पुढचा सगळा जो निर्णय तो घ्यावा अशी मागणी पालकांची आणि शिक्षकांची आहे. Sandeep Rajgolkar, News18 Lokmat, Kolhapur.